पण तरीही I am sure त्याच्यासमोर मी कॅमेरासमोर उभी राहिले की पुन्हा एकदा ती जुनी अ, शिकून घेणारी आणि शांतपणे सगळं ऐकून घेणारी, ओरडा खाणारी क्रांतीच उभी राहील.
नमस्कार, मी मधुरा शिधाई आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. महाराष्ट्राचा फेवरेट कोणच्या रेड कार्पेटवर माझ्याबरोबर एक सुंदरी अवतरलेली आहे, तिचं नाव आहे Kranti Redkar. Hi, कशी आहेस?
Hi hi hi, I am good.
खूप छान दिसतेस, बार्बी लुक वाटतोय आज एकदम.
हो, जेव्हा सिनेमा आला तेव्हा सगळीजणं गुलाबी कपडे घालून गेले होते आणि तेव्हा मला चान्स नव्हता मिळाला जायचा, तो आज मी कसर पूर्ण करते.
बरं, मला सांग की महाराष्ट्राचा फेवरेट कोणचे आज अवॉर्ड्स आहेत, तुझं फेवरेट कोण किंवा ह्या वर्षामधला असा कोणता एक मूवी आहे की जो तुला सतत बघायला सुद्धा आवडेल, इतका तुला आवडला?
अ, मला वाटतं बाई पण भारी देवा is a great film. ती पण ह्या वर्षाला आहे की नाही मला माहिती नाही. आहे का? आहे ना?
हो हो आहे, नॉमिनेशन आहे.
I think सगळ्यात गाजलेला तोच सिनेमा आहे आणि केदार, अ, त्याची अख्खी टीम, माझा मानलेला भाऊ ओमी, अ, ज्यांनी ह्याचं लिखाण केलं आहे, he has co written the film आणि अ, युगेशा जी त्याची बायको, जिने कॉस्ट्युम्स केले आहेत. शिवाय त्या सिनेमात काम केलेली प्रत्येक बाई माझी मैत्रीण आहे, त्याच्यामुळे बाईपणचं नाव नाही घेणार असं होऊच शकत नाही. आणि अ, झिम्मा two, if it is there, Zimma two सुद्धा, because it's my friend's film, so that's why.
क्या बात आहे. बरं, एक अशी फिल्म ज्याचं डिरेक्शन किंवा ज्याच्यामध्ये तुला स्वतःला काम करायला आवडलं असतं, अशी कोणती?
ह्या वर्षातली अम, बाईपण.
येस, बाई पण दोन्ही डिरेक्शन आणि ऍक्टिंग दोन्ही.
या. डिरेक्शन नाही, डिरेक्शन is Kedar, so मला फटकेच पडतील, बट त्याच्या डिरेक्शन खाली काम करून मला खूप वेळ झाला आहे. पण तरीही I am sure त्याच्यासमोर मी कॅमेरासमोर उभी राहिले की पुन्हा एकदा ती जुनी अ, शिकून घेणारी आणि शांतपणे सगळं ऐकून घेणारी, ओरडा खाणारी क्रांतीच उभी राहील. सो लवकरच करू आम्ही काहीतरी एकत्र, पण येस, डेफिनेटली काम करायला नक्की आवडलं असतं.
क्या बात आहे. बरं, आता रेड कार्पेट आहे तर जनरली ना लोकांच्या मनात पण एक उत्सुकता असते की ते रेड कार्पेट म्हटल्यावर आर्टिस्ट काय घालून येतील काय, पण साधारण तुमच्या घरी एक काय सिच्युएशन असते, म्हणजे आता कळलं की आता अवॉर्ड फंक्शन आहे तर बाबा तुमच्या तुमच्यात फोनाफोनी होतात का की आता काय घालणार आहे किंवा मी असं काहीतरी नवीन करणार आहे, हे तुमच्यामध्ये असतं का?
I think over the period of time हे सगळं खूप ऑर्गॅनिक झालेलं असतं. You don't have to worry about what you're wearing and all. त्याच्यासाठी एक वेगळी टीम असते, सो त्यांना फक्त डेट कळवायची असते की मग रेफरन्सेस ऑटोमॅटिकली येऊ लागतात, do you like to wear this, that, should we make this for you? आणि मग त्याच्याचबरोबर मग ड्रेसिंग, तुमचं ॲक्सेसरीज, तुमची ज्वेलरी, ह्याचे सगळ्याचे अ, ती स्टायलिस्ट असते, तिचे सगळे टायअप्स असतात आणि she puts up a look together. आणि I think Sayali has been working with me for past many years now, I can say six seven years. त्यामुळे आता ते खूप ऑर्गॅनिक झालं आहे. तो ते पॅनिक मोड नसतं कधीच. अ, ते सगळं सॉर्टेड असतं आता. एक फोन झाला, तिला एकदा कळवलं की ती सगळं लाईन अप करून देते मला.
किती छान.
या.
बरं, नवीन वर्ष चालू झालेलं आहे, ह्या वर्षात नवीन वर्षात तू काय आमच्यासाठी घेऊन येणार आहेस छान काहीतरी वेगळं?
नवीन वर्षात I swear I am telling you, me I can't wait to show you guys rainbow.
रेनबो माझी अ, माझा पुढचा मराठी सिनेमा आहे, अ, ज्याच्यात शरद केळकर, अ, सोनाली कुलकर्णी, अ, उर्मिला कानेटकर आणि ऋषी सक्सेना आहेत. आणि काकण नंतर एक लव्ह स्टोरी पुन्हा एकदा घेऊन येते आहे आणि काकणवर जितकं तुम्ही प्रेम केलं त तसंच अ, प्रेम तुम्ही ह्यावरही कराल अशी आशा आहे मला.
डेफिनेटली.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.